अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
मी शब्दाचा पक्का आहे. जर तुम्ही महायुतीचे उमेदवार निवडून दिले तरीही ही योजना यापुढे आणखीन जोमानं नेऊ, हा दादाचा शब्द आहे, असं वक्तव्य जाहीर सभेच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी केले. अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी या योजनेचं काम करताना पैसे खाल्ल्यास त्यांना सेवेतून बडतर्फ केलं जाईल, असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. सावेडी येथे महिला मेळाव्यात महिलांसोबत संवाद साधताना विविध विषयांवर रोखठोक भाष्य केलं. या कार्यक्रमाला कृषीमंत्री धनंजय मुंडे, मंत्री आदिती तटकरे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी प्रदेश युवक आघाडी अध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार अरुण काका जगताप, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नहाटा यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, आम्ही जी योजना आणली त्याचे जर अधिकारी आणि कर्मचारी पैसे घेत असतील तर ते बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. असं जर आम्हाला आढळलं, आम्ही त्यांना सेवेतून बडतर्फ करू. जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे एकत्र देणार आहोत. ज्या गरीब माय माऊली आहेत त्यांच्या काही गरजा भागवण्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहे, असेही अजित पवारांनी यावेळी सांगितले. तसेच शेतकऱ्यांना देखील वीज मोफत देणार असून सौर प्रकल्पासाठी सुद्धा आता अनुदान देणार आहे. तसेच महिला बचत गटांना 30,000 रुपयांपर्यंत अनुदान देत आहोत. राज्यातील महिलांना 3 चाकी रिक्षा आम्ही देत आहोत. या योजनेमध्ये नगर जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आलाय, असं त्यांनी नमूद केलंय. नगर जिल्ह्यात देखील 300 रिक्षा या महिलांना देणार आहोत. या संदर्भात राज्य सरकार महिलांना अनुदान देणार आहे. दरम्यान आमदार संग्राम जगताप यांनी राज्यातील 25 लाख रिक्षा चालकांच्या संदर्भात निवेदन दिलं होतं. रिक्षा चालकांचा परवाना शुल्क दंड संदर्भात देखील राज्य सरकार गंभीर आहे. रिक्षा चालकांना होणारा दंड देखील रद्द करण्यासंदर्भात विचार करत असल्याचं पवार यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.